मिळत नाही. आता तुम्ही म्हणाल गावराणी म्हणजे काय, तर काय. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते आहे. तर आज ना उशीर झालेला थोडासा स्वयंपाकाला, तर भेंडीची भाजी आणि कारल्याची भाजी बनवते आहे. कारल्याची भाजी माझ्यासाठी, भेंडीची भाजी भरत आणि निधीसाठी बनवते आहे, कारण त्या दोघांनाही कारले आवडत नाहीत. त्यामुळे कारल्याची जी भाजी त्याच्यामध्ये मी असं लसूण आणि लाल तिखट कुटून घेतलं याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये आणि ते टाकणार आहे, कारण मला तशीच भाजी खूप आवडते. इकडे भेंडीची भाजी होते आहे निधीसाठी आणि भरतसाठी लावलेली होती ती, तर त्याला त्यात लिंबू टाकेल म्हणजे जेणेकरून त्यातला जो तिखटपणा आहे एक्स्ट्राचा तो निघून जाईल. अजून होऊ देते तिला थोडं. आणि इकडेच मी करते आहे कारल्याची भाजी. तर कारल्याच्या भाजीसाठी कांदा छान बारीक चिरून घेतलेला होता आणि त्याला छान असा गुलाबी होऊ देते, अजून थोडा गुलाबी होऊ देते, कारण हा कांदा ऑलरेडी गुलाबी होता म्हणून तुम्हाला गुलाबी दिसत असेल. आणि त्यानंतर ही जी चटणी केलेली होती मी लसणाची ती टाकून देणार आहे. खूप छान चव येते. ही ओली चटणी झाली. जर त्या कोरड्या लाल मिरच्या येतात ना सुकलेल्या आणि त्याची चटणी असली लसणाची, ती जर टाकली ना कारल्यामध्ये खूप छान लागतात असे कारले. तर मी इथे हाफ मून शेपमध्ये कारले कापून घेतलेले आहेत. गोल गोल कापणार होती पण झालं असं की ते मोठे होते, मग शिजायला वेळ लागलेला असतो, जास्तच बारीक कापावे लागले असते, म्हणून मी हाफ मून शेपमध्ये कापले. तर आता ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये छान मी हळद आणि ती चटणी आणि कोथिंबीर वगैरे टाकून मस्त ही भाजी या ठिकाणी तयार केली. मीठही टाकलेलं होतं. साधारणतः 10-15 मिनिटात वाफेवर, तेलाच्या वाफेत हे कारले छान शिजून जातात. आणि इथे माझी जी भाजी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे.
त्याला माहिती आहे का, थोडं ना लेट उठलं गेलं त्याच्यामुळे. आणि शीर्षासन करता करता म्हणजे खूप दिवस झाले शीर्षासन केलेलं नव्हतं, तर ते शीर्षासन करता करता बॅलन्स गेला आणि थोडीशी धडपडली, त्याच्यामुळे ना एका बाजूला म्हणजे थोडंसं दुखल्यासारखं होतं आहे. त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू आवरत आवरत मला ऑलमोस्ट 3 वाजले. थोडासा मग आराम वगैरे केला, मग म्हटलं आता बाकीची कामं करू. मग आता काल मी पपई आणलेली होती, भाजीपाला घ्यायला गेलेली तेव्हा, तर ना गावराणी पपई मिळाली. इतकं मला भारी वाटलं ना बघून, कारण हल्ली ना अशी गावराणी पपई मिळत नाही. आता तुम्ही म्हणाल गावराणी म्हणजे काय, तर काय ज्या हायब्रिड पपई जी असते ना ती इंजेक्शन देऊन पिकवलेली असते, त्याच्यामध्ये ना अशा बिया नसतात. आता ह्या बघा, ह्या किती छान बिया आलेला आहे आणि नो डाऊट की ही पपई चवीला एकदम गोडच असेल. खूप छान गोड निघेल ही पपई, कारण मी शेतकऱ्याकडनं घेतलेली आहे. जे असं दुकानात वगैरे जाऊन नाही घेतली. बऱ्याचदा होतं फळांच्या दुकानात जाऊन जर घेतली ना, ते इंजेक्शन देऊन पिकवलेली असते, एक बीसुद्धा तुम्हाला दिसत नाही. मग ती चवीला पण गोड नसते आणि कदाचित ती शरीरासाठी पण चांगली नसते. पण ही जी पपई आहे ती ओरिजिनल पपई आहे. मला कापल्यानंतर समजलं आणि पहिल्यांदा असं वाटलं की चला आपण चांगली पपई घेतली, नाहीतर फळं घेण्यामध्ये मी थोडी कच्ची आहे, म्हणजे मला समजतच नाही की फळं कसे घ्यावे. पण आता मस्त निघाली पपई, त्याच्यानं मला वाटलं की तुमच्याबरोबर पण शेअर करावं. तर काय वाटतं तुम्हाला, बऱ्याचदा तुम्ही म्हणजे कशी पपई घेतात, तुम्हाला वाटतं का की ही पपई असं म्हणजे बिया असलेली पपई खाणं चांगलं की विदाऊट बियांची? नक्की सांगा मला.
या पपईचे छोटे छोटे क्यूब करून मी निधीला देते आहे. आणि त्यानंतर मग आता काल जो भाजीपाला आणला होता तो निवडायचा. एवढा सगळा भाजीपाला खायला तर खूप आवडतं, पण जाम कंटाळा येतो मला, काय माहिती भाजी निवडायचा. <laughs> आईकडे ना काय व्हायचं, आईच करायची म्हणजे असं निवडणार, किंवा माझे पप्पा मेथीची भाजी निवडून देतात. आजही आईला भाजी निवडून देतात पप्पा, शेंगा निवडून देतात. पण आमच्याकडे तसं काहीच नाही आहे. भरतला वेळच नसतो ॲक्च्युली. पप्पांना पण संध्याकाळी कामावरनं आल्यानंतर तर TV पाहत पाहत निवडून द्यायचे, पण भरतला त्यातलं काहीच नको, त्यांना यायलाच उशीर होतो. तर म्हटलं की चला आता नाही नाही म्हणत कोथिंबीर, पोकळा, मेथी, कांद्याचे पात कापून ठेवायची आहे, अजून मुळाचा पाला कापून ठेवायचा, एवढा सगळा पालेभाज्यांचा आज बंदोबस्त करायचा आहे. तर आता निधीला आधी मी मस्त देते पपई कापून आणि मग बोलते तुमच्याशी. खूप गोड आहे पपई. मी आधीच सांगितलं होतं की आपण अजिबात शंका नाही घेऊ शकत, कारण त्यात बिया निघाल्या ना ती पपई गोड असते. म्हणजे जे अनुभवी लोक आहेत, जसं आई, सासूबाई यांनी सांगितलेलंच आहे की छान बिया असलेली पपई छान असते आणि गोड लागते, मस्त आहे. पण आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की कशी ओळखायची त्याच्यामध्ये बी आहे नाही, तर ते मलाही नाही माहिती. पण हा आई वगैरे करणं म्हणजे आई किंवा आपल्या सासूबाई यांना, मोठ्या व्यक्तींना विचारू शकतो आपण घरात की कशी असते, म्हणजे कशी ओळखायची आपण गावरानी पपई आणि हायब्रिड पपईतला फरक. आता तो मी आईला किंवा सासूबाईंना विचारून सांगेल तुम्हाला एखाद दिवशी. पण सध्या तरी बिया असलेली पपई चांगली पण असते आणि गोड पण असते. सो आता हा पपईचा टॉपिक इथे थांबवूया. मी भाजी निवडते आणि मग बोलते तुमच्याशी.
त्यानंतर थोडासा उरलेला वेळ होता संध्याकाळच्या कामांसाठी, दिवाबत्तीला वेळ होता, म्हणून म्हटलं भाजी निवडूनच घ्याव्या आता, कारण त्या खराब होत होत्या, बाहेर ठेवलेल्या होत्या, म्हणून मी TV पाहत पाहत भाज्या निवडत होती, कारण बोर व्हायला नको म्हणून.
तर इकडे ज्या तिघं भाज्या होत्या ना त्या निवडून झाल्या होत्या. कोथिंबीर आणि तेही कोथिंबीर थोडी खराब होऊन गेली, त्यावर पाणी मारलेलं होतं त्याच्यामुळे. कांद्याची पात मी कापून ठेवली आणि पोकळा जो होता तो खूप सारा निघाला. मला एवढा आनंद झाला एवढी मोठी भाजी बघून, पण तरी ती कोरडी केली ना छोटी होऊन जाते. आणि इथे मेथीसुद्धा बऱ्यापैकी झालेली होती निवडून, तर म्हटलं आता मेथीच करून टाकावी. तर आज भाजी निवडायचं काम छान झालं मस्त.
आज जास्त स्वयंपाक नव्हता, ॲज युजल भरत दुपारी आलेलं नव्हतं, त्यामुळे फक्त भाजी केली आहे. मेथीची भाजी होते आहे. आणि ते गेले होते आज यावलला. तर यावलवरनं येताना त्यांनी मस्त असे सासूबाईंनी तिळीचे लाडू पाठवून दिले संक्रांतीच्या आधी. मस्त असे आईंच्या हाताचे, आता माहीत नाही मोठ्या सासूबाईंनी केले की लहान सासूबाईंनी केलेले आहेत, तर सासूबाईंच्या हाताचे लाडू आलेले आहेत, दिसतात तर छान आहेत. आणि हे तिळगुळ पण आलेलं आहे सासरवाडीतनं, सगळ्यात आधी तिळगुळ आलेलं. तर हे लाडू घरीच बनतात आमच्याकडे. आता मी तर नाही बनवत, मी बाहेरचेच आणते, पण ह्यावेळेस घरचे लाडू खायला मिळणार आहेत संक्रांतीसाठी. एक खाऊन पाहते. कुडूम कुडूम आहे, मस्त झालं आहे. आत्ता जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आता इकडे जास्त असं जॉगिंग ट्रॅक वगैरे नाही किंवा फिरण्यासाठी असं रस्ता नाही व्यवस्थित, म्हणून मी घरातल्या घरातच वॉक करत असते. जेवणानंतर शतपावली करणं गरजेचं आहे किंवा संध्याकाळी तरी मी टेरेसवर जाते वॉक करायला, पण जेवणानंतर ॲटलिस्ट 20 मिनटं किंवा 25 मिनटं वॉक करणं खूप जास्त गरजेचं आहे. घरातल्या घरात वॉक हे प्रत्येकीने केलंच पाहिजे. ज्या म्हणतात ना बाहेर जाऊ नाही शकत किंवा काय, तर घरातल्या घरात असं तुम्ही रूममध्ये पिडोमीटर म्हणून ॲप असतं, त्याच्यात तुम्ही वॉक करू शकता. ॲटलिस्ट 2000-3000 पावलं तरी रोजचे चाला. मी तेच करते आहे सध्या तरी. सॉरी, कॅमेरा नीट पकडलेला नव्हता त्याच्यामुळे. तर आत्ता ऑलमोस्ट मी 20 मिनटापासून वॉक करते आहे आणि एक 10 मिनटात माझं संपेल. 4-4,500 पावलं चालायचे टार्गेट ठेवते आहे मी रोज, म्हणजे जेणेकरून कसं कमीत कमी आपण 4000 पावलं तरी चाललेच पाहिजे. त्याच्यामुळे मोबाईलसारखा तुम्हाला हलताना दिसेल. तर आमचं घर ना असं लांबलचक आहे, त्याच्याने मग मला कसं हा बेडरूम, ही शेवटची भिंत येते आणि समोर असं की सरळ चालत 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 ती हॉलची शेवटची भिंत. आता मध्ये निधी इकडे निधी बसलेली आहे, नाहीतर मी असं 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 जाऊन मग पुन्हा टर्न घेते आणि पुन्हा चालत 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 अशी तिकडे जाते. एक मोठा राऊंड पण होऊन जातो आणि घरातल्या घरात वॉकही होऊन जातो. बेस्ट आयडिया आहे, बघा तुम्हाला जमत असलं तर तुम्हीसुद्धा, म्हणजे प्रत्येक मैत्रिणीने करावा माझ्या, असं मला वाटतं. तर आता माझा वॉक संपल्यावर बोलते तुमच्याशी.
1, 2, 3, 4.
ए तू अडवू नको, अशी चिटिंग नाही करायची. तुझे 6 पडलेत ना,
हां.
चल आता खेळ परत, खेळ ना तू. 5.
1, 2, 3.
5.
पण तुझी हे केली.
राहू दे ना, माझी 6 पडल्याशिवाय थोडी बाहेर येणार.
1, 2, 3.
3 6
अच्छा, याच्यावर लागतं का हे? तू टीव्हीवर नाही लावत.
6 पडले तुझे तर 6 आहेत ना ग गदडे. तर लुडो खेळताना मी जिंकले आणि निधीची आली जीवा, म्हणजे तिचा ना हा स्वभाव आम्हाला चेंज करायचा. आता ती लहान आहे तोपर्यंत की तिला ना फक्त असं जिंकणं असं तसंच कळतं, म्हणजे तिला का कोणास ट्रॉफी भेटला म्हणजे जिंकणं ही तिची टेंडन्सी झाली, ती आम्हाला चेंज करायची, कारण हा तिचा मायनस पॉईंट ठरतो आहे. म्हणूनच आम्ही तिला खेळाच्या बाबतीत स्ट्रॉंग करतो आणि सारखं तिला असं म्हणजे की हरणं पण शिकलं पाहिजे मुलांनी, हे तिला समजवायचा प्रयत्न करतो. बाकी काही उद्देश नाही आहे, जस्ट एन्जॉयमेंट म्हणून खेळत असतो. तर मग तिला आता औषध वगैरे दिलं आणि झोपवलं आणि आता ऑलमोस्ट 10:30 झालेले आहेत आणि सकाळी लवकर उठायचं आहे. मी एका गोष्टीची वाट बघते केव्हाची, की ती गोष्ट झाली असती आज तर तुमच्याबरोबर शेअर केली असती. म्हणजे बघा 99.9% झाली, 1% ती गोष्ट राहिलेली आहे. पण असं जर मे बी उद्या झाली किंवा आज 12पर्यंत झाली तर उद्या मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. पण आता झोपते कारण सकाळी लवकर उठायचं आहे आणि आत्ता लवकर झोपली तरच लवकर उठू शकेल, कारण बॅच आहे माझी उद्या सकाळी. तर आताचा vlog मी इथे सेंड करते आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.